I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या दिवशी नाट्यमय घडामोडी होऊन आमने सामने उभे ठाकणारे पॅनलचे प्रमुख नेते एकत्रित येत एकाच पॅनलची निर्मिती केली, तर इच्छुकांना दिलेला शब्द नेत्यांनी न पाळल्यामुळे अनेकांनी रोष व्यक्त करत माघारी न घेता दुसऱ्या पॅनलची निर्मिती करून शब्द न पाळणाऱ्या नेत्यांसमोर कडवे आव्हान देत पॅनलमधील उमेदवारांची नावे जाहीर केलीत. बाजार समितीच्या निवडणुकीसाठी मविप्रचे माजी उपसभापती नानाजी दळवी, डॉक्टर विलास बच्छाव, राघुनाना आहिरे यांनी एकत्रित येत बाजार समितीच्या निवडणुकीसाठी कंबर कसले. त्यातून स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार देण्याचा निश्चय केला, तर दुसरीकडे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रशांत बच्छाव, बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी रौंदळ, पंकज ठाकरे यांनी नामपूर बाजार समितीचा पॅटर्न वापरत उमेदवारांची नावे गुलदस्त्यात ठेवून पॅनल निर्मिती केली. मात्र तालुक्यातील अनेकांकडून निवडणूक बिनविरोध करावी असा सूर लावण्यात आला, तसे प्रयत्नही झालेत. त्याप्रमाणे दोघं पॅनलचे प्रमुख एकत्रित येत पंधरा उमेदवारांच्या नावाची एकत्रित घोषणा केली. निवडणुकीसाठी एकशे त्रेसष्ट उमेदवारांचे अर्ज शिल्लक असताना एकशे सतरा उमेदवारांनी मुदतीत अर्ज मागे घेतले. अठरा जागांसाठी शेहेचाळीस उमेदवार शिल्लक राहिल्याने पॅनलमध्ये वर्णी न लागलेल्या नाराजांनी एकत्रित येत बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील यांनी नवखे व अभ्यासू उमेदवार देत स्वतंत्र पॅनल तयार केले. आज माघारीनंतर निशाणी वाटप झाली. त्यात यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांना गॅस सिलेंडर तर शेतकरी विकास पॅनलला रोड रोलर निशाणी दिली, तर इतर अपक्ष उमेदवारांनी आपल्या पसंतीची निशाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून मागून घेतली. शेतकरी पॅनलचे नेतृत्व मविप्रचे तिघ माजी उपसभापती दळवी, डॉक्टर बच्छाव व अहिरे करत असून श्री यशवंत विकास पॅनलचे नेतृत्व माजी सभापती सोनवणेंसह शिवसेनेचे तिघ सोनवणे करत आहेत. माघारीनंतर शिल्लक असलेले मतदारसंघनिहाय उमेदवार पुढीलप्रमाणे. सोसायटी सहकारी संस्था मतदारसंघ सर्वसाधारण सात जागांसाठी तेरा उमेदवार: किशोर खैरनार वणोली, तुषार खैरनार औंदाने, दिनेश गुंजाळ तिळवण, केवळ दळवी लखमापूर, नानाजी दळवी लखमापूर, डॉक्टर विलास बच्छाव लखमापूर, प्रमोद बिरारी कंधाने, मनोहर बिरारी कंधाने, समाधान वाघ नवी शेमळी, दीपक सोनवणे satana, रवींद्र सोनवणे डांग सौंदाणे, राहुल सोनवणे satana, डॉक्टर राहुल सोनवणे चौंधाणे.
सोसायटी सहकारी संस्थेच्या महिला मतदारसंघातून दोन जागांसाठी चार उमेदवार सुरेखा हिरे ब्राह्मणगाव, पूनम सूर्यवंशी भाक्षी, रत्नमाला सूर्यवंशी नवे निरपूर, सिंधुबाई सोनवणे डांग सौंदाणे. इतर मागास प्रवर्ग राखीव एक जागेसाठी चार उमेदवार पांडुरंग सोनवणे satana, राहुल सोनवणे satana, काळू जाधव, भालचंद्र पाटील. विमुक्त जाती भटक्या जमाती राखीव गट एका जागेसाठी सात उमेदवार राजेंद्र जाधव कौतिकपाडे, विनोद नंदाळे satana, जितेंद्र पवार अजमेर सौंदाणे, गणपत सिंग मगर अजमेर सौंदाणे, प्रवीण सिंग मगर अजमेर सौंदाणे, निंबा वानले ठेंगोडा, हिरामन शिरोळे धांद्री. ग्रामपंचायत सर्वसाधारण गट दोन जागांसाठी चार उमेदवार विनोद अहिरे ब्राह्मणगाव, हरिभाऊ जाधव मुंजवाड, बाळकृष्ण देवरे मोरेनगर, धनंजय पवार अजमेर सौंदाणे. अनुसूचित जाती व जमाती राखीव गट एक जागेसाठी पाच उमेदवार ऋषिकेश घोडे देवळाने, गुलाब ठाकरे बुंधाटे, गणेश ठाकरे भावनगर, प्रकाश बच्छाव satana, पांडू सोनवणे अजमेर सौंदाणे. आर्थिक दुर्बल गट एका जागेसाठी तीन उमेदवार निलेश खैरनार फुलेनगर, योगराज पाटील satana, दीपक रौंदळ तरसाळी. हमाल तोलारी गट एका जागेसाठी तीन उमेदवार संदीप साळे satana, अरुण सूर्यवंशी satana, रमेश सोनवणे satana. व्यापारी मतदारसंघ दोन जागांसाठी तीन उमेदवार योगेश रौंदळ satana, जयप्रकाश सोनवणे satana, दीपक सोनवणे satana.
कृषी उत्पन्न बाजार समिती satana या बाजार समितीच्या काल उमेदवारी अर्ज माघारीनंतर शिल्लक राहिलेल्या उमेदवारांना निवडणूक चिन्ह देऊन आज अंतिम जी निवडणूक चिन्हाची यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. निवडणूक चिन्ह वाटपाच्या मीटिंगच्या वेळी श्री यशवंत परिवर्तन पॅनल यांनी केलेल्या मागणीप्रमाणे त्यांना गॅस सिलेंडर हे निवडणूक चिन्ह देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी विकास पॅनल यांना रोड रोलर हे चिन्ह देण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त जे इतर अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या अर्जात नमूद केलेले निवडणूक चिन्ह त्यांना देण्यात आलेले आहे. आणि काल निश्चित केल्याप्रमाणे आज मतदान आणि मतमोजणीचं ठिकाण हे लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालय या ठिकाणी एकतीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्याच ठिकाणी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी होऊन निवडणूक निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या ठिकाणी मी सर्व जे मतदार आहे निवडणुकीतले उमेदवार आहेत तर त्यांना निवडणुकीच्या आचारसंहितेचं पालन करण्याचे आवाहन करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक मतदाराने मतदानासाठी त्यांना निवडणूक प्राधिकरणाने जे चौदा ओळखपत्र निश्चित करून दिलेले आहे त्यामध्ये प्रामुख्याने आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र तर या गोष्टी सोबत घेऊन याव्यात, जेणेकरून मतदान केंद्रावर मतदानासाठी आल्यानंतर त्याचा हिरमोड होणार नाही.
कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये प्राधिकरणाने निश्चित करून दिलेले ओळखपत्र आणल्याशिवाय त्या मतदाराला मतदान करू दिले जाणार नाही. याची सर्व मतदारांनी देखील नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे निवडणूक प्रशासनाला सहकार्य करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.
I News.